सर्वायकल मायलोपॅथी किंवा ब्रॅकेल प्लेक्सस इंजुरी ह्याच्यामध्ये काय होतं, आपल्या ज्या मानेमधून येणाऱ्या शिरा आहेत, या शिरा आपल्या हातामध्ये आलेल्या असतात आणि त्या नकळतपणे आपल्याला माहीत नसतं. अं, मानदुखीकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो, अवेअरनेस कमी असतो, आपल्याला माहिती कमी असते आणि त्या कारणाने त्या शिरा थोड्याशा जास्त दबून जातात किंवा जास्त प्रमाणात आकडून जातात. मग असं झाल्याच्या नंतर जे मानेतून जे हातामध्ये जाणारे तुमचं जे पुरवठा आहे, रक्ताचा पुरवठा म्हणा, न्यूरॉन्सचा पुरवठा म्हणा, न्यूट्रियंट्सचा पुरवठा म्हणा, हा कमी व्हायला सुरुवात होतो, शिरा सुकायला लागतात. आणि मग कुठली कंडिशन होते हे मी तुम्हाला दाखवतो. इकडून या आणि ह्या पद्धतीने पहा, हा जो शोल्डर आहे हा असा सुकून चालला आहे आणि सुकून चालला असल्या कारणाने ह्याच्यावरचे हे हाडंसुद्धा आपल्याला दिसायला लागलेत. मसल लॉस होतो या ठिकाणी आणि मसल लॉस झाले असल्याने सर हात उचलून दाखवा मला. हे पहा, ह्या पद्धतीने असा हात उचलला जात नाही आणि मग ह्या पद्धतीने असा हात नाही उचलला गेला तर मग पेशंटला त्रास व्हायला सुरुवात होऊन जाते. सर इकडचा जो हात आहे तो उचलून दाखवा. हा आपला एकदम नॉर्मल हात आहे, या हाताला कुठल्याच प्रकारे काहीच त्रास नसल्या कारणाने घ्या सर खाली, तर ह्या हाताला काहीच त्रास नाही. मग अशा पेशंटमध्ये काय होतं, ज्यावेळेस आपल्या मानेतल्या येणाऱ्या ज्या शिरा आहेत ह्या जर का दबल्या गेल्या तर त्या दाबल्याच्या नंतर आपल्या हाताला असल्या पद्धतीचा त्रास देऊ शकतात. मग पेशंटचा हात इथपर्यंतच वरती किंवा असंच वरती जातो किंवा असंच वरती जातो, असल्या पद्धतीचे त्रास होतात आणि मसल लॉससुद्धा व्हायला सुरुवात होऊन जाते. आपल्यालाही जर का मानदुखी, शोल्डरमध्ये दुखणं किंवा अशा पद्धतीचा मसल लॉस जाणवत असेल तर कुठल्याही पद्धतीचा वेळ न दवडता लवकरात लवकर न्यूरोलॉजिस्टला दाखवा, निसर्गोपचार तज्ज्ञांना दाखवा, बोन सेटर्सला दाखवा, ॲक्युपंक्चरच्या तज्ज्ञांना दाखवा आणि योग्य असे उपचार करून घ्या. दुर्लक्ष केल्याच्या नंतर तो अवयव कायमचा सुद्धा निकामी होऊ शकतो, असे सुद्धा काही पेशंट्समध्ये आढळतात. अर्थातच ते पेशंट्स फार कमी असतात, परंतु हजारातून एक पेशंटचा कायमचा सुद्धा अवयव हा निकामी होऊ शकतो. असं होऊ नये किंवा हा आजार वाढू नये म्हणून आपण असा जर का त्रास होत असेल आपल्याला, मानदुखी, हातदुखी, हातामध्ये मुंग्या, बधीरपणा, तर अशा पेशंटनी जवळच्या डॉक्टरला दाखवणं गरजेचं आहे. धन्यवाद.